अनिलराव शेतात आहे काय?
<laughs> हा, पाऊस चालू आहे आज.
This call is now being recorded.
हा.
पाऊस चालू झालाय सहा वाजल्यापासून आज.
अरे बापरे, तिथं काजव्यांचा आवाज येतोय.
हा, ते रात्रीच आहे ना जरा, मला प्लॉट लांब आहे घरापासून.
बर.
<clears throat> काय नाही, आलाय प्लॉट. सात महिने झालेत आज प्लॉटला, नऊ तारखेला.
बर. सात महिने.
हो.
बर बर.
आणि साईज आहे शंभर पासून साडेतीनशे पर्यंत आहे साईज.
बर बर.
<clears throat> झाडावरती लोड आहे भरपूर, म्हणजे तीस पस्तीस किलो चालेल झाड.
बर बर.
<clears throat> आणि आज काय मग म्हणजे व्यापारी फोन नव्हता केला आज कोणाला, तरी पण व्यापारी येऊन गेले बागेत, तीन चार व्यापारी.
बर बर.
ते फोन न करता जाते आज.
माझे मागचे व्हिडिओ पाहिले असतील, गणपती उठल्याच्या नंतर रेटमध्ये वा- वाढ होण्यास सुरुवात.
हा, आणि काय मी म्हटलं मला नाही म्हटलं, म्हणजे मार्केटला काढणार आहे म्हणलं एक गाडी अगोदर.
बर बर.
असं म्हणजे बोललो मी त्यांना, सांगा म्हणले रेट वगैरे काय म्हणलं, ते एकशे वीस रुपये दे म्हणलं झाड खाली करून सगळं.
बर बर.
<clears throat> बाहेर काय काढायचं नाही म्हणलं, फुटकाने पण फक्त बाहेर काढा म्हणलं.
बर बर.
नाहीत म्हणले एवढे रेट नाही म्हणले.
बर.
आज जरा पाऊस संध्याकाळी चालू झाला इथं इंदापूरमध्ये वगैरे नाही फोन केला मी, इथं आमच्या माळशिरसमध्ये पाऊस चालू आहे जरा.
बर बर.
हम्म, असं झालं ना थोडं. काय केलं का कुजव्याचे वगैरे थोडंसं आहे टिपका, ते काढून मार्केटला पंढरपूरला वगैरे पाठवतोय.
बर.
<clears throat> तुम्हीच थोडंसं मग थांबा म्हणल्यामुळे दोन तीन दिवस थांबलो होतो मी थोडं.
बर बर.
मग काय करतो, एक दोन दिवसानं एक गाडी काढतो मार्केटला पुण्याला.
चालेल चालेल चालेल.
तेव्हा मग जरी मग आलं जागेवर तर काय पद्धतीत म्हणजे काय म्हणजे काय अंदाज घ्यावा?
त्याच्यात आहे ना, माल काढण्यापूर्वी एकदम मोकळे या. आता बऱ्यापैकी आज जरा थोडासा उठाव हा वाढला आणि आज जी आवक व्हायला पाहिजे होती, म्हणजे दोन दिवस सुट्टी असून सगळीकडे महाराष्ट्रात आवक कंट्रोलमध्ये आहे.
हा. हम्म
आणि अं, आता शेतकरी सावध अवस्थेत आहे की जर बाजार वाढला तरच मला बाग द्यायची, म्हणजे एवढा आटोक्यात आता शेतकऱ्यांचा माल आहे.
हम्म हम्म
जे ओव्हर होते, जे डॅमेज होते, म्हणजे हलके डागी होते, ते बरेचसे माल गणपतीमध्ये गौरायामध्ये हलके कमी झालेले आहेत बागा.
हम्म हम्म हम्म
आणि आता सावध पवित्र्यात महाराष्ट्रात शेतकरी आहे. तर योग्य वाटला तर शेतकरी नक्कीच देणार आहे, परंतु अजून आशावादी आहे की शेतकरी अजून रेट वाढतोय.
हम्म
आणि आपण सांगितल्याप्रमाणे गणपतीच्या उठल्याच्या नंतरचं चित्र हे वेगळं दिसेल. आणि आता तुम्हाला मागच्या आठवड्यात कुणी फिराकला नसेल, पण आज तुमच्याकडे चार दोन व्यापारी फिराकले.
हम्म. नाही नाही, फोन न करता आले ही म्हणजे विशेष आहे, म्हणजे असं काय म्हणजे मी कोणाला सांगितलं पण नाही.
हा.
पण तीन व्यापारी येऊन गेले. उद्या आता काय उद्या येणार आहेत अजून, म्हणजे फोन आलता मला रात्री मगाशी.
बर बर.
आहे का माल, काय विषय आहे म्हणलं.
बर.
हम्म, त्यामुळे दोन दिवस तर थांबतो मी. सौदा जरी म्हणजे उठाव जरी आता आले उद्या तरी करत नाही मी.
बिंदास थांबा, दरम्यानच्या काळात मोकळं या. आता एक लक्षात घ्या, आता ही तुम्ही आता अकरा वाजल्यात रात्रीच्या, आपण संवाद साधतोय.
हम्म.
तुम्ही दिवसागत अगदी त्या बागेच्या बाजूला राहून त्या काजव्यामध्ये बागेची राखण करताय आणि एवढी मेहनत घेऊन आपल्याला त्याचं फळ मिळलं पाहिजे.
हम्म. हम्म.
ह्या लेवलवर आपण थोडंसं कुठंतरी सावध पवित्र्यात जाऊया. कारण आता महाराष्ट्रामध्ये आवक म्हणजे घटलेली आहे, आजचं चित्र जर पाहिलं तर.
हम्म.
हा, म्हणजे जे मागच्या आठवड्यात जी आवक होती ती आवक नाहीये.
हम्म. बरोबर आहे.
हा, आणि त्यामुळं आता ग्राहकांना गरज आहे. म्हणजे चौदा तेरा चौदाला ज्योती सण आहे उत्तर भारतात, बिहार युपीला, त्याचाही करंट चालू झालेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर तो सट हा कमी झालं की उत्तर भारत हे आपल्या नवरात्रीचाही इफेक्ट होणार आहे. ते साधारणतः चोवीस सप्टेंबर पर्यंत माझा अंदाज आहे तो मार्केटमध्ये माल चांगल्या पद्धतीने विकले जातील.
हम्म.
हम्म.
बरोबर आहे. ते काय बोला.
हा, आणि त्या हम्म? त्यानंतर शॉर्टेज झालं तर रेट हे टिकून राहतील. आता शेवटचा टप्पा आहे, आपली अग्निपरीक्षा आहे आणि अग्निपरीक्षा आहे आता.
हम्म, हम्म, बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही एवढं सांभाळून ठेवलंय, आज पाऊस येतोय तरी तुम्ही अगदी अं, आशावादी राहिलेला आहात.
हम्म, हम्म. नाही, काय झालेलं आहे थोडासा विषय, अं, यावर्षी अं, जानेवारी आणि फेब्रुवारी मध्ये त्याच वेळेस लक्षात आलं बरं का की असं होणार आहे, कारण छटणीचं लेबरचं वेटिंग पंधरा दिवस होतं.
हा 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 हा.
आणि जे म्हणजे लेबरवरून लक्षात येतं की बाबा लेबरच मिळत नव्हतं अक्षरशः.
बर बर.
म्हणजे त्याच वेळेस थोडासा एक अंदाज आलता की बाबा ह्या वेळेस काहीतरी थोडंसं विषय होणार आहे रेटचा इश्यू.
बर.
मग आता काय ठरवलंय थोडंसं की आता ऑक्टोबरकडे येत चाललंय आमचं, ऑक्टोबर नोव्हेंबरकडे. आता आपला ग्रुपच आहे ना पाच सहा जणांचा गावामध्ये.
बर.
थोडंसं की आता ऑक्टोबर नोव्हेंबर जर आपण बघा धरल्या थोड्या तर ते माल पुढं आपल्याला म्हणजे ज्या वेळेस मे, एप्रिल, मे, जून त्या दरम्यान माल येईल आपला पुढं.
हा, तेच आपल्याला करायचे आता महाराष्ट्रात. आता आपला शेतकरी अ, थोडासा अ, सावध पवित्र्यात आला होता की याच टायमिंगला याच, पण आता थोडंसं आपण डेंजर झोनमध्ये जाऊया आणि पुढचं अ, जे भवितव्य आहे ते मार्च एप्रिलला बाजार नेहमी कडाडलेले राहतात, महाराष्ट्रात माल नसतो आणि आपण अ, Rajasthan ला जातो किंवा Gujrat ला जातो.
हम्म. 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 हम्म.
पण आताची परिस्थिती Rajasthan Gujrat ला बी अ, धोका निर्माण झालाय बागांना, तिथे बी परिस्थिती खराब व्हायला लागली.
हम्म. हम्म. हम्म.
हेच जर महाराष्ट्रात चांगले माल राहिले तर व्यापारी Gujrat Rajasthan कडे स्थलांतरित होणार नाहीत, इथंच मालाला पसंती देतील.
हम्म. बरोबर आहे.
हो.
नाही, आता लागवडी <clears throat> झालत्या भरपूर बरं का, आणि धरले बागा पण भरपूर झाल्यात. नाही आता ह्या वर्षी काय झालं की रेट असे थोडासा विषय झाल्यामुळं आणि व्यापाऱ्यांनी थोडे केल्यामुळं जे नवीन जे शेतकरी आहेत का त्यांचा खर्च पण निघाला नाही.
हं. नाही नाही नाही.
म्हणजे ठीक आहे, आता आपण थोडेसे आपले सहाव्या सातव्या आठव्या बारा झाड आहेत आपली थोडीशी, आणि त्यातून थोडीशी माहिती आपल्याला
हा
नाही म्हणलं तरी आठशे आठशे नऊशे रुपये कॉस्टिंग जातं एका झाडाला.
हा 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 हा
आणि ते जर दहा किलो ना पहिल्या वर्षीच काय दहा किलो बारा किलो पंधरा किलो झाड चालतं जास्त, दहा किलो बारा सत्तर ऐंशी रुपये रेट म्हणलं व्यापारी तर काय खर्च पण निघाला नाही.
हा हा हा
आणि असे बरेचसे शेतकरी आता मानसिकता काढण्याची पण आहे असं काय असं म्हणजे.
बरोबर आहे.
आणि आणि दुसरा काय माझा एक म्हणजे अंदाज बरं का की म्हणजे बरेचशी म्हणजे आता चर्चा झाली नाही बरं का की <clears throat> डाळिंबाचा रेट हा तेलावर जास्त अवलंबून आहे असं म्हणजे मला वाटतं.
हम्म. हो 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 हो.
आणि मे मध्ये पाऊस पडल्यामुळं काय झालं की त्या प्रमाणात जी ज्या जमीन शांत लवकर झाली आणि तेलकटचं जे आर्द्रता हा विषय असतो तेलकटसाठी तो जास्त तयार न झाल्यामुळे तेलकट बागेत खूप कमी राहिला. म्हणजे आपल्यातल्या कुठल्या कोणाच्या जागेत तेलकट नाही आलं, म्हणजे आलं नाही म्हणजे बाकीचे पण तोच विषय.
बर.
मी चौकशी केली बरीचशी की ह्यावेळेस तेलकट आणि दुकानदारांचं म्हणजे ते हो आसान वगैरे जे असतं तेलकटसाठी औषध, तर दुकानदाराला विचारले आमच्या तर ते म्हणले माघारी पाठवल्या पेट्या अक्षरशः यावेळेस.
हा. बर.
म्हणजे तेलकट हा मोठा विषय ठरला ह्यावर्षी.
हा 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 हा.
<clears throat> कारण जो जरी मे मध्ये पाऊस पडला, डांबरे आला, आपण म्हणलो की बाबा डांबरे आला, कुजवा आला, म्हणजे जास्त डांबरे आला जास्तीत जास्त, तर तो मार्केटला माल आला जरी आला तर तो डांबऱ्याचा माल येतो मार्केटला, किंवा कोजव्याचा माल काय ना काय होत येतो मार्केटला, पण तसं तेलकटचा माल मार्केटला येत नाही.
हो. हम्म हम्म. नाही नाही नाही.
हा तर हा मोठा विषय ठरला तेलकट सगळ्यात.
हम्म,
म्हणजे म्हणजे मला वाटतं असं वैयक्तिक जास्त म्हणजे तुम्हाला जास्त थोडंसं माहिती आहे त्यातलं, पण तेलकट हा मोठा विषय ठरला असं मला वाटतं.
हम्म. बरोबर.
कारण तेलकट आला ना दोन <laughs> दोन तीन दिवसात सुपडा साफ असतो बागांचा,
हम्म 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 हम्म.
आणि ते फळ मार्केटला येत नाही तेलकटचं.
बरोबर. ते विकलं पण जात नाही.
हा महत्वाचा तो विषय ठरला थोडासा.
हम्म हम्म.
आणि तेलकटची परिस्थिती अशीच राहील असं काय नाही, ती कधी अटॅक होऊ शकतो पुढच्या वर्षी सांगता येत नाही ते. म्हणजे पुढच्या वर्षी प्रचंड राहील तेलकट असा अंदाज आहे आमचा.
बरोबर आहे.
हा म्हणजे रेटच्या बाबतीत तेलकट हा इशू खूप महत्वाचा आहे, मोठा आहे. म्हणजे ज्या दिवशी तेलकटला औषध निघेल आणि तेलकट येणारच नाही त्या दिवशी मग परिस्थिती अवघड राहील थोडीशी.
हा नाही तेल आहे म्हणून तर रेट आहे.
हा तेच ना. मग या वर्षी तेलकट मी तुम्हाला आवर्जून सांगितलं की म्हणजे आता मी प्रत्येक व्हिडिओ बघतो ना, कुठं ते उल्लेख जास्त दिसला नाही शेतकऱ्याकडून पण, आणि असं म्हणजे की बाबा हा असा विषय का झाला थोडासा, तर मला तेलकट हा विषय सगळ्यात मोठा वाटतोय.
हम्म हम्म. बरोबर आहे.
कारण बागांचं म्हणजे डांबऱ्याचं वगैरे आला बाग बागावरती वगैरे, पण ते मार्केटला माल आली ते आणि खराब माल आली, त्यामुळे उलट जास्त नुकसान झालं ते.
बरोबर आहे. हम्म
तेलकट जर असं आला असतं ना किंवा असतं दरवर्षी ते, असं काय नाही, म्हणजे आपण काय वाईट विचार करायचा नाही ते तेलकटचा वगैरे, पण ठीक आहे, तो इश्यू आहे थोडासा माझ्या रेटच्या बाबतीमध्ये.
हम्म हं, हं. हो, हो, हो.
हा खूप महत्वाचा इश्यू आहे ते.
हं, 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 हं.
आणि आता काय केलं मग आम्ही पण थोडीशी चर्चा करून की आता नाही बाबा जानेवारी फेब्रुवारी कडनं जातं की आपण थोडंसं आता ऑक्टोबर नोव्हेंबरचा आमचा विचार चालू आहे.
हं, हं, हं.
आणि आम्हाला ते पन्हाळे सरांचा नंबर किंवा त्यांच्याशी थोडीशी भेट घालून दिली तर आम्हाला बरं होईल, कारण ते कॉन्टॅक्ट वगैरे भेटत नाही आम्हाला त्यांचा.
देतो मी कॉन्टॅक्ट देतो त्यांचा.
कारण हा त्यांचा नोव्हेंबरचा वार असतो ना ते.
हं, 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 हं.
आम्ही आमचं काय गाडी करून सगळे पोरं आहेत सगळे जातो, म्हणजे सगळे जसे तुम्ही गेल्या वर्षी पाहिले होते ना, सगळे म्हणजे इच्छुक असतात ते डाळिंबाला.
हो, हो, हो.
कुठं पण चांगला असेल तर जाऊन भेटते ते व्यवस्थित, काय नाही अडचण ते.
काही अडचण नाही. तुम्हाला त्यांची माहिती देतो. ते अगदी तुम्हाला गायडन्स देतील. त्यांच्या काडीवरती तेले आहे, तरी त्यांनी फळावरती येऊन दिलेला नाहीये.
हम्म. हम्म.
आणि चार वर्ष त्यांच्या चार वर्षापूर्वी पंचवीस लाख रुपये खर्च करून दीडच लाख झाले होते, पण तरी हरले नाहीत. ह्या वर्षी तीन एकराचे पंच्याहत्तर लाख रुपये केले त्यांनी.
हो ना.
हो, आणि अजूनही त्यांचं म्हणजे नंतरच्या बागा आहेत, पण त्यांनी तेलेव मात केलेली आहे.
हम्म. हम्म.
हा, तुम्ही काळजी करू नका.
हम्म.
आता चार दोन दिवस हे आता चित्र तुम्हाला बदललेलं दिसेल डाळिंबाचं, आणि एवढी मेहनत घेतली त्याचं फळ नक्की भेटेल तुम्हाला.
हम्म.
फक्त हे पावसाचं हा पावसाचं वातावरणाचा अंदाज तुम्ही घ्या, मार्केटचा अंदाज मी देतो.
नाही, नक्की नक्की. हम्म, नाही आणि कसं विशेष म्हणजे तुमचं पण कौतुक केलं गेलं पाहिजे, कारण कसं आहे खरी माहिती आणि अं, जे जे अपडेट आहे, म्हणजे हवामानाचं कसं अपडेट असतं तसं तुमचं अपडेट असतं डाळिंबाविषयी.
<laughs>
आणि त्याचं खरंच म्हणजे कौतुक करायला तेवढं कमीच आहे शेतकऱ्यांकडून तरी.
नाही, जेवढं समजतं तेवढं सांग.
कारण एक थोडंसं हम्म, आता वाजले तर अकरा, कोण फोन करत नाही, कुठल्या आडत्या फोन करत नाही असा की काय चाललंय काय नाही वगैरे.
हा
मोठी गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे शेतकऱ्यांसाठी.
हा हा हा. मी संध्याकाळी पाच वाजल्यापासून रात्रीच्या अकरा पर्यंत शेतकऱ्यांशी संवाद साधतोय महाराष्ट्रातल्या.
हम्म. हम्म.
हा.
आणि कसं आहे हे म्हणजे नवीन पिढी आता आमचं म्हणजे थोडीशी नवीन पिढी आता तीस पस्तीस वय आहे आमचं की बाबा डाळिंब क्षेत्रातलं, आणि अशा गोष्टी जर आम्हाला भेटल्या तर म्हणजे अजून म्हणजे उत्साह वाढतो ना त्यामध्ये, असं आहे.
हम्म. नाही, नक्कीच काळजी करू नका. तुम्हाला जी लागेल ती माहिती आपण देऊया. कुठेही तुम्हाला जिथं अडचण येईल, म्हणजे कुठं आपल्याला टच व्हायचे तिथं महाराष्ट्रात कुठेही आपण शेतकऱ्याशी संवाद साधायला तुम्हाला देऊन जाऊ.
हम्म. हम्म.
हम्म.
बरोबर आहे की.
हो.
आणि अजून एक एक प्रश्न होता की थोडासा महत्वाचा की <clears throat> आपण थोडेसे असे काय प्रयोग केलेत की बाबा थोडंसं म्हणजे रासायनिक आणि अं, कीटक म्हणजे रेसिड्यू निघणार नाही आपल्या प्लॉटमध्ये, असे बरेचसे काय थोडे प्रयोग चालू आहेत आमचे थोडे, त्याला असं काय वेगळं ग्राहक भेटेल का आपल्याला?
ब भेटेल ना ते आपण, तुम्ही मला सर्टिफिकेट द्या, त्याचं वेगळं ग्राहक आपण मार्केटिंगमध्ये तयार करू शकतो.
हा, तर तुम्हाला एक सहा महिन्यामध्ये मी तसं प्लॉट पूर्ण म्हणजे केमिकल रेसिड्यू म्हणण्यापेक्षा या सेंद्रिय म्हणजे केमिकल फ्री पूर्ण.
हम्म हम्म. ठीक आहे, मी ते त्याची बाजारपेठच आपल्याला तयार करायची.
आणि असा माल म्हणजे की ते केमिकल फ्री म्हणलं की ते डागडूग वगैरे ते जे असतं डांबऱ्याचं डाग ते फळ असं असं नाहीये. तुम्हाला जे क्लीन फळ असं म्हणजे <clears throat> ते असे आहेत की ते पिकवतात त्यांना म्हणजे बरेचसे आता सेलिब्रिटीज असतील किंवा उद्योगपती असतील किंवा मोठमोठे कोणाला ज्यांना सिटीमध्ये खाणारे ग्राहक तसे आहेत भरपूर, किंवा ते आम्हाला पण माहित नाही ते कोणाला पाहिजे ते, म्हणजे ते तुम्ही मिडल जर झाला तर ते योग्य ठरेल, म्हणजे शेतकऱ्यांसाठी पण चांगला आहे आणि ग्राहकांसाठी पण चांगला आहे.
नाही करूया, त्याची बाजारपेठ आपण तयार करूया, काळजी करू नका. हम्म. नक्कीच आपल्याला ते करायचे, कारण गिरगाई आणि गावरान गाईच्याच दुधाला का रेट जास्त भेटतो?
हम्म हम्म
म्हणजे खाणारा वर्ग आहे, तसंच आपल्याला कीटकनाशक मुक्त डाळिंब हे खाणारापर्यंत पोहोचूया.
हम्म
आणि युरोपला माल आपण पाठवतोय तसा माल आपल्या देशात सुद्धा वीस टक्के ग्राहक आहे, त्यांच्यापर्यंत कसा पोहोचेल आपण त्याच्या दृष्टिकोनातून नक्कीच प्रयत्न करणार.
हम्म. हो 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 चालतंय.
हम्म. चालेल. काळजी करू नका, आपण अ, करूया, लढूया पुढच्या ताकदीने.
आणि खूप हम्म. हो हो एक चार दोन ते तीन दिवस थांबतो मी अजून आणि मग बघूया आपण.
चालेल चालेल.
ठीक आहे.
चालेल.
आणि अजून <laughs> पुन्हा धन्यवाद शेतकऱ्यांना व्यवस्थित मार्गदर्शन केल्याबद्दल आणि रेटचं सगळ्या गोष्टी सांगितल्याबद्दल.
आता शेतकरी रात्रात जागतोय, तर आम्ही थोडंसं मार्गदर्शन केलं बिघडलं कुठं?
हम्म.
आता तुम्हाला काय तिथं बाबा सगळा फॅन आहे का, मच्छर चावल नाही चावल अशी तिथं काय व्यवस्था आहे का?
अहो असं कोण कोणच सांगत नाही हो, प्रत्येक जण भीती घालणारीच आहेत.
<coughs>
अहो रेट रिवर्स आहेत, रेट पडलेत, एवढंच ऐकाय मिळतं.
हा.
जे आपला व्हिडिओ आला तेवढं थोडीशी आशा असते, नाही तर बाकीचं काय फोनवर सगळे ते बाकीचे व्यापारी सगळे रिवर्सच आहे, पडलंय दहा रुपये रिवर्स आहे, वीस रुपये रिवर्स आहे, ते चालूच असतं रोज.
हम्म. <laughs> कुणी बाजार वाढलेला सांगितलं का आतापर्यंत की बाजार वाढणार आहे?
म्हणजे <laughs> नाही, त्यांच्या हालचालीवरून कळलं ना आज जरा.
ना?
<laughs>
ते पाऊस पडायच्या अगोदर ते गोड नाचतात ना, त्यावेळेस जुनी लोक म्हणायचे आता पाऊस धो धो येणार आहे.
हा. हम्म हम्म.
तसं असं आता गिरठ्या मारायला लागले व्यापारी, म्हणायचं बाजार कडाडणार आहे.
<laughs> नाही नाही, व्यापाऱ्या कळलं आज त्यांना, त्यानं मला म्हणजे अं, मी त्याला म्हणलं पण की तुला पण माहित आहे काय पुढं होणार आहे ते, म्हणलं मला पण माहित आहे म्हणलं.
हा? <laughs> हम्म.
हा हसला, म्हणला बरोबर आहे म्हणला, रेट बंडे वाढले थोडेसे म्हणला, चालू आहे.
ज्योती आहे उत्तर भारतात आणि त्यानंतर नवरात्र आहे, एवढे दहा पंधरा दिवस आपल्यासाठी आता खूप कडाडणार आहेत रेट. त्यामुळे जाग्यावरती देणाऱ्यांनी तुझा विचार केला पाहिजे आणि थोडासा ताणून रेट त्यांनी आपल्याला दिला पाहिजे ग्राहकांनी, त्याचे दोन पैसे त्यांनी घडवले पाहिजेत.
होय ना. हम्म हम्म
शेतकऱ्याला कुठेतरी न्याय दिला पाहिजे.
हम्म.
ह्या वर्षी दीडपट खर्च जिथं जिथं बोलतोय, जिथं पन्नास फवारे व्हायचे तिथं सत्तर पंच्याहत्तर फवारे झालेले आहेत पावसामुळं.
आता मला या व्यापाऱ्याचा मेसेज पडला फोनवर चालू असताना, तर एकशे सत्तावीस ने व्यवहार केलाय मगाशी त्यानं, अं, इथं मध्ये सरलाट सरलाटमध्ये.
हम्म. बर. बर. बर.
म्हणजे शंभरच्या वर तर व्यवहार मी नव्हते ऐकले आता.
ऐंशी ऐंशी नव्वद पर्यंत कालपर्यंत जास्त होते. एखादा अर्धा शंभरीचा आवाज ऐकत होता आणि आज मी कुठंतरी एकशे तेराचा सौदा झालेला ऐकलेला होता.
हा
आज मला आठवत नाही.
हा
हा बरोबर. अं, सात फलट शिंदेवाडी का काहीतरी गावचा सकाळी फोन झालेला आहे माझा. एकशे तेरा रुपये सौदा झालेला आहे.
हम्म. एकशे सत्तावीस आता मला एवढा त्यांना व्हॉइस मेसेज पडला त्याचा.
म्हणजे आत्ता आत्ता अकरा वाजता.
हो.
बर, म्हणजे आता रात्रीचे सुद्धा सौदे व्हायला लागले, व्हॉइस मेसेज पडायला लागले. उद्या हा उद्या बाजार काढणार सगळीकडं, फक्त पावसाने माल.
हा एकशे सत्तावीस एकशे सत्तावीस म्हणजे माझा आता ह्या पंधरा दिवसातला तर म्हणजे सरलॉट मध्ये झालाय, असं काही नाही, तो हे नाही झालेला की अं,
दोन दिवसात तुम्हाला दोन दिवसात दीडशेचा आवाज कुठून तरी येईल.
होय ना.
हो, शंभर टक्के.
अं, चांगली गोष्ट आहे, शेतकऱ्यांसाठी चांगली गोष्ट आहे.
<laughs> दोन दिवसात सांगतो पुढचं अजून गणित सांगेल तुम्हाला.
<laughs>
या दोन दिवसात दीडशेचा आवाज कुठून तरी येईल आणि जिथं दीडशे जाईल त्या शेतकऱ्याने मला फोन केला तर मी तो लाईव्ह पण सगळ्यांना सांगेल की असं असं झाला.
हम्म नाही, एकशे सत्तावीसचा तर मला आला मेसेज आता.
हा.
अं, तुमचा फोन चालू असतानाच मेसेज पडला त्याचा, मी बघतोयच ते की एकशे सत्तावीसचा त्याचा की एकशे सत्तावीस व्यवहार झाला मग.
आज मी एकमेव सांगतोय की आज महाराष्ट्रामध्ये दोन दिवसाच्या सुट्ट्या असून कुठल्याही मार्केटला आवक जास्त नव्हती आणि पुण्यात होती ती आपल्याकडे जास्त होती, Nashik ला होती ती आपल्याकडे जास्त होती.
हम्म
सगळे मार्केट खाली व्हायला लागलेले आहेत, शेतकऱ्यांनी दाबलेले आहेत माल द्यायचा नाही कमी रेटमध्ये, काय होईल ते होईल ह्या भूमिकेत शेतकरी आलेला आहे.
हम्म
कारण खर्चच परवडत नाही. तुम्ही जे गणित सांगितलं की जर सातशे आठशे नऊशे रुपये झाडाला खर्च आहे आणि जर त्याच्यात दहाच किलो माल निघतोय तर ते खर्च बी निघणार नाही.
हम्म.
अशा परिस्थितीत नव्या बागांचं होणार आहे, काय भवितव्य होणार आहे?
नाही नाही, अहो, त्यातून कसं झालं क- आता हे नवीन अं, लावताना पण भरपूर प्लॉट लावले शेतकऱ्यांनी आणि कन्सल्टंट असतील अं, जे कंपनीचे वगैरे, तर भरमसाठ स्प्रे, असं काय नाही की म्हणजे आम्ही पण नवीन होतो त्यावेळेस तेच आमच्या बरोबर झालं की साठ साठ सत्तर सत्तर स्प्रे आणि स्प्रेच्या किमती अं, म्हणजे भयानक, कीटकनाशक वाढलेत, बुरशीनाशक वाढलेत सगळे.
हं. हं, हं. हं.
आणि फवारण्याचं लेबरिंग आता अं, जे छटणीवाली गडी आहेत लेबर, त्यांनी खर्च वाढ हजेरी वाढवली गेल्या वर्षी.
मग आता शेतकऱ्याला पैसे शेतकऱ्याला पैसे होतात म्हणले बाकीच्यांनी नको आशा दाखवायला का?
जे काम हा, मग सगळ्यांनी वाढवलं म्हणजे दहा पर दहा टक्के ते पंधरा टक्के सगळ्यांची वाढ झाली अक्षरशः. म्हणजे हजेरीत वाढ झाली, लेबरच्या हजेरीत वाढ झाली.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
अं, खता तर ती चालूच असते, काय विषयच नाही.
हं.
सगळ्या गोष्टी मग ते ते कॉस्टिंगच आता जुळणार नाही, म्हणजे कमी रेट व हा विषय जे आहे का हा म्हणजे जुळणार नाही डाळिंबाच्या बाबतीमध्ये.
म्हणून मार्केट मार्केट आपलं आपल्यालाच तयार करायचं ह्या भूमिकेतून आता शेतकऱ्यांनी थोडंसं जागं राहावं लागेल.
जेवढे हम्म हम्म
आपला आपलाच रेट आता आपण भांडून घेतला पाहिजे आणि मार्केट आपणच आपलं तयार केलं पाहिजे.
हम्म. हो, बरोबर आहे.
ही भूमिका ठेवली पाहिजे आपण.
नक्कीच नक्कीच.